पुराच्या परिस्थितीमुळे 100 दिवस आपण पुढे नेलेला आहे.
130 टोटल होते, 135 होईल का? 120 टोटल होते, 130 135 होईल का? अहो होऊ शकते.
अशा प्रकारे आपण पुढच्या वर्ष जे आहे 2026 हे वर्ष आपल्या सरकारमध्ये नियुक्तीचं वर्ष असणार आहे मोठ्या प्रमाणात.
सेल्फ स्टडीला बसणं, अर्धा तास अभ्यास करून सोडून देईल. अहो पण तुम्हाला आता मार्क किती येतात? तर तुम्ही दिवसातून 2 वेळा तरी म्हणत असाल 45 प्लस 90, जर गोळा माझा 12 मार्काचा गेला 100 मीटरला मला 12 मार्क पडले.
अरे त्या लोकांचं ऐकायचं, स्वतःच पाहिजे वेळापत्रक. पण तुमच्या आई बापांनो तुम्हाला बी काहीतरी वाटलं पाहिजे, आपलं कार्ट काय करते त्या मास्तरड्याला फोन करा.
जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आता तात्काळ पोलीस भरती निघणार होते, की कोणते कोणते परिपत्रक आले, जागा आल्या, GR आला, सगळेजण खुश होते. पण अचानक मुख्यमंत्री साहेबांनी 100 दिवस पुढे ढकललं, तुम्हाला पण माहिती आहे. तर का आता पावसाळा आला, दुष्काळ, ओला दुष्काळ पडला, भरपूर लोकांना नुकसान झालं. मुख्यमंत्री साहेब म्हणले की जरा थांबा, जरा लांब श्वास घ्या. 2026 हे वर्ष तुमच्यासाठी सरकारी नोकर भरती वर्ष म्हणून साजरी करूयात आपण. म्हणजे 2026 मध्ये भरपूर जागा निघणार पोलीस भरती जे आपले आहे, जे 15, 16, 17, 18 हजार जे काय होईल ते तेवढं सगळं निघणार आहे, समजलं का? 17-18 हजार आता भरती झाली होती, पण याच्या अगोदर एवढी भरती झालेली नाही मित्रांनो, समजतंय का? 10,000, 5,000, 6,000, 11,000 अशा जागा निघायच्या. पण ह्या वर्षी एवढ्या 2-3 वर्षामध्ये भरपूर नोकर भरत्या, भरपूर जागा निघल्या, भरपूर पोरं पोलीस झाले. पण तुम्हाला हे जे 100 दिवस जे भेटणार आहेत, समजते का? काही जणांचा थोडा 1600 टायमिंग बाबा 5:30 असन, पण त्याला 5:20 मध्ये याला वेळ मिळणार. 100 दिवसामध्ये का तुम्ही 20 सेकंद कमी करू शकत नाही का? गोळा तुमचा 12 मार्काचा जातोय, तुम्ही 15 मार्काचा गोळा करू शकत नाही का? 10 मार्काचा 100 मीटर जाते, 12 मार्काचा करू शकत नाही. 100 दिवस 3 महिने प्लस तुम्हाला वेळ भेटतोय. ह्या वेळामध्ये तुम्ही भरपूर काही करू शकता. पण हे कोण करणार आहे माहितीये का? ज्याला व्हायचंय ना तोच. नियोजन प्रत्येक जण करणार आहे, प्लॅन करणार आहे, दिवसभराचा आराखडा बदलणार आहे. मी असं करतो, मी तसं करणार, हो मी त्याप्रमाणे चाललोय. भरपूर जण जाणार, अडीअडचणी येणार, दूर होणार, सोडून देणार, परत नवीन सुरुवात, परत परत कमबॅक कमबॅक कमबॅक, कवर कमबॅक करता तुम्ही. 12वी झालेल्या विद्यार्थ्यांना, आणि आता 12वी म्हणून तुम्हाला आता राव 7-8 महिने झाले की, आणि जे पोलीस भरती करणार जुने विद्यार्थी असेल ना, अर्धा 70% 80% तर तुमचा अभ्यास झालेला असणार आहे, ग्राउंड चांगला झालेला असणार आहे, पण तुम्हाला अजून 100 दिवस भेटणार आहे. अरे पूर्ण भरती 100%, भरती ही 100% हे सगळ्यांना माहिती आहे, फक्त थोडीशी लांबली. दरवर्षी पोलीस भरती निघते, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलंय. आणि 100 दिवसाचा प्लॅन तुम्ही एकदम प्रॉपर केला पाहिजे. असा विचार करा, 100 दिवसामध्ये आपलं ग्राउंड किती चांगलं होईल. 100 दिवसामध्ये जर तुमचा 70 मार्क येते तर 85 मार्कापर्यंत आपण जाईन का? 90 मार्कापर्यंत आपण जाईन का? 130 टोटल होते 135 होईल का? 120 टोटल होते 130 135 होईल का? अहो होऊ शकते. तुम्ही मनावरती घेत नाही. मनावरती कोण घेते माहितीये का? पोलीस भरतीला फॉर्म येतात 20 लाख, भरती होत्यात 10 ते 15 हजार. अहो हे यांच्यामध्ये काहीतरी वेगळे आहे ना. तुम्ही पण सुरुवात करते, तुम्हाला 10 राऊंड मारायचे, तुम्ही 5व्या राऊंडला थांबताय दरवेळेस, मधूनच सोडून देताय. अभ्यासाला बसताय, अर्धा तास बसताय, सोडून देताय. लायब्ररीला जाताय, मोबाईल बघताय, रील स्क्रोल करताय, काहीतरी डोक्यामध्ये असतं. एखादा मित्र म्हणला चला बाहेर, तो गेला बाहेर, गेला दिवस. तर काय केलं मी काय केलं, दिवसभर पोलीस भरती प्रॅक्टिस केली. असं त्याच्या मनाचा उद्देश होतो. मग तो दररोज असंच टाइमपास करतो, असंच टाइमपास करतो. सकाळी उठतो, ग्राउंड पूर्ण करल, अपूर्ण करल, क्लासला जाईल, झोपल, नाही तर कुठेतरी टाइमपास करल, सेल्फ स्टडीला बसणार, अर्धा तास अभ्यास करून सोडून देईन. अहो पण तुम्हाला आता मार्क किती येतात? तुम्हाला असं, तुम्हाला कधी डेमोला 40 मार्क पडले, 42 पडले, 43 पडले, 45 पडले, असं कधी तुम्हाला मार्क भेटले का? लेखीला 90 पर्यंत तुमचा जर स्कोर होत जातोय का? आता जेवढी पोरं ह्याच्यामध्ये व्हिडिओ बघत असतील, 10,000 व्ह्यू जाईन, 15,000 जाईन, 20,000, त्यामध्ये फक्त 10 ते 15 जणांचंच 45 ग्राउंड आणि 90ची लेखी असणार आहे. आणि बाकीचे सगळे व्हिडिओ बघायला आलेत. काय मास्तर हे काय सांगते, हे महेश आवळे काय सांगते, 100 दिवसाचा प्लॅन कसला? का पाहिजे तुम्हाला? तुमची डोकी काय सडल्यात होय? हा, जो विषय तुम्हाला अवघड जातोय त्याच्यावरती लक्ष करा, त्याला उचला वरती. हा, 100 प्रश्न रोजचे पाठ करा, 1000 प्रश्न वाचा. अहो वाचून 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 माणूस त्याच्यात परफेक्ट होतो. 100 प्रश्न पाठ करा, 100 दिवसात किती होते येड्यांनो? रोजचे 1000 प्रश्न वाचा, 100 दिवसाचे किती होते? अहो विचार करा तुम्ही, फक्त विचार, लगेच कॅल्क्युलेशन. हा, आपण तुम्ही एक महत्वाची गोष्ट, तुम्ही दिवसातून 2 वेळा तरी म्हणत असाल 45 प्लस 90, जर गोळा माझा 12 मार्काचा गेला, 100 मीटरला मला 12 मार्क पडले, 1600 जाऊ दे ना, 16च येऊ दे, होते माझे 42 टोटल 43 टोटल. असं तुम्ही आठवड्यातून 50 वेळा तरी करत असाल मित्रांनो. मला पडेल का रे, लेखी जाईल का रे, 80 80 90 फॉर्म कुठं टाकायचा, मग कोणतरी व्हिडिओ बनवणार. हा, तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला ह्या वर्षी 2026 ला जी पोलीस भरती निघणार आहे त्याच्यावरती तुम्ही फॉर्म कुठं टाकायचा? अहो अजून जागा डिक्लेअर नाही, भरती निघाली नाही, तुमचं काय डोक्यामध्ये? हा, पोरांनी कुठं फॉर्म भरायचा, काय फॉर्म करायचा, तुम्ही कसं सांगणार? लय कार्यकर्ते नवीन मार्केटमध्ये यायला लागले. पळायचं कसं, 125 मीटरचा टायमिंग कसा बेस्ट द्यायचा. अहो हे सांगताना आता तो आता काय माझ्या मला असं कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही, पण तोंडातलं येतं, पण मला मी तुम्हाला माहिती किती कंट्रोल करतो. आतापासूनच एक पेज घ्या, नाव टाका, आजची तारीख टाका, म्हणा आजपासून मी सकाळी रोज ग्राउंड काय 2-3 तास क्लास असतील, सेल्फ स्टडी, संध्याकाळचं ग्राउंड करत असेल तर संध्याकाळी परत एखादी प्रश्नपत्रिका किंवा 100 प्रश्नांचं वाचन किंवा 1000 प्रश्नांचं वाचन किंवा 100 प्रश्न डायरेक्ट जागेवर पाठ. असं स्वतःचं नियोजन करा. मोबाईल बंद करून टाका ना. मोबाईल कायला पाहिजे हो? हा बातम्या बघून तुम्ही बॉम्ब पाडता, मोबाईल नाही बंद करणार तुम्ही. एक वेळापत्रक घरामध्ये लावा ना, हा त्याप्रमाणे आपलं रोज 100 ते 100 दिवस आणि आपण चाललोय का त्याप्रमाणे ते बघा. हे करणार खूप क्वचित जण आहे. आपलं जे वेळापत्रक बनवलं त्यानुसार तुम्ही चाललाय का? नसेल चालला तर तुमचं काम होणार नाही, आणि जर चाललाय तर तुम्ही योग्य रीतीने चाललाय. कारण की अभ्यासाचं वेळापत्रक, ग्राउंडचं वेळापत्रक हे स्वतःच्या मनाने केलं ना तेच शेवटपर्यंत होतं. सर एखादा पोलीस, सर तुम्ही कसे पोलीस झाले, तुम्ही पुस्तकं कोणती वापरली, सर तुम्ही अभ्यास कसा केला, सर तुम्ही ग्राउंड कसं केलं. अरे काय लोकांचं ऐकायचंय, स्वतःच पाहिजे वेळापत्रक, स्वतःचं मार्गदर्शन, हे खूप महत्वाचं ठरतं. 130 टोटल जात नाही तोपर्यंत घासा, तोपर्यंत काहीतरी निर्णय घ्या, टक्कल करून टाका. आमच्या वेळेस तर आम्ही डोक्यावर केस ठेवत नसायचो, पायात पायतान ठेवत नसायचो. मी जोपर्यंत माझी टोटल होत नाही तोपर्यंत मी हेच करणार नाही. काहीतरी निश्चय करा, 130 टोटल या ते 100 दिवसामध्ये झाले पाहिजे. असं काहीतरी स्वतःच्या मनामध्ये, असं काहीतरी तुमच्या अंगात आहे का नाही, ती एक ऊर्जा आहे का नाही, अरे ते काढा बाहेर, दाखवा, लोकाला दाखवायचे ना, स्वतः बघा माझ्यामध्ये ताकद आहे. तुम्ही करत नाही. रोज अभ्यास करतोय, रोज दोन टाइम ग्राउंड चालू आहे, खतरनाक एकदम जबरदस्त नियोजन. 45 मार्क पाहिजे फिजिकलला, मिळाले तर ते कधी, अरे कधी जर तू योग्य रीतीने चाललाय तर मास्तर सांगतय आणि तू ऐकतोय आणि तू ते करतोय आणि तुला मार्क मिळतात. अरे का नाही पडणार मार्क? हा क्लासला बसतोय, मास्तर शिकवतोय, गणित सूत्र बित्र सगळं ठकाटक मास्तर एक नंबर शिकवतोय, रोज घरी जाते, जीव काढते, आपला अभ्यास करते, गणित कोणते शिकवली रिव्हिजन करते, परीक्षेला मार्क पाडितय. अहो जे शिकवलं तेच येणार पोलीस भरतीला. अहो तुम्ही वाचलंच नाही तर येणार काय? अहो काहीच येणार नाही. मास्तरला म्हणलं बाबा 1600 मीटर पळ, 1000 मीटर पळ, 800 मीटर पळ, डोंगर चढ, पायऱ्या चढ, टायर पळ, जोर मार, पुशअप मार. अरे तो मारलंच नाही तर होणार काय? काहीच होणार नाही. आणि केलं तर सगळं होणार. अहो प्रॅक्टिस तर सगळे करतात, 20 लाख जण महाराष्ट्रामध्ये पोलीस भरतीची तयारी करतात, पण इमानदारीने कोण कोण करतोय? ह्या खूप महत्वाचा प्रश्न आहे बाळांनो. इमानदारी आहे का? तो सकाळी उठतोय, ग्राउंड पूर्ण करतोय का, क्लास पूर्ण करतोय का, अभ्यास पूर्ण करतोय? फक्त नावाला. घरचे विचारतात पोरगा काय करतो? <clears throat> आमचं पोरग पोलीस भरती करतं, सकाळ सकाळ जात आहे अकॅडमीला, लय पळतो वाऱ्यावाने.
पण तुमच्या आईबापानं तुम्हाला बी काहीतरी वाटलं पाहिजे. आपलं कार्ट काय करते त्या सरड्याला फोन करा. माझं पोरग नुसतं पाठवलं अकॅडमीला, एखादा फोन करा तिथं काय करते काय नाही. ही इमानदारी आपल्यात असणं खूप महत्वाचं आहे. ती इमानदारी तसा विषय प्रत्येकात नसते, तो विषय वेगळा. 100 मीटरला 10 जण पळावले, एक नंबरला एकच जण येणार आहे, 5 जण एक नंबरला येणार नाही. लयच घासाघास झाली 100 मीटर, लयच काय झाले, तर असं अशी लेवल आहे. तो थोडासा पुढं, हे थोडासा मागं, विथिन सेकंदाचा फरक. त्याची पण प्रॅक्टिस जबरदस्त असणार जो 2 नंबरला येणार, आणि त्याची पण प्रॅक्टिस 1 नंबर असणार जबरदस्त जो 3 नंबरला असणार. चौथ्यावाल्याने असं स्वीकारलं पाहिजे की माझी तयारी कमी पडली, मी पुढल्या वेळेस 100 मीटरला 1 नंबरला येणार. सोप्या गोष्टी नसतात इमानदारीच्या गोष्टी. इमानदारी फक्त काय असं नाही की तू पैसे गावलं मी तुला जाऊन दिलं, ती इमानदारी नव्ह. इमानदारी कष्टाची वळा, आणि ते कष्ट करणं प्रत्येकाला करावं लागतं. चांगले दिवस प्रत्येकाचे येत नाही, ते आणावे लागतात. दिवस आणणार ना आला तर ओढत आणणार, छोटा मोठा नाही गेम आता मोठा खेळणार. दुष्काळ पडलाय, ओला दुष्काळ. आई बाप इकडे पोरांना पोलीस भरतीसाठी पैसे पुरवतात, पण तू कधी भिकार चोटानं विचार केला का आई बापाचा? माझ्या आईबापाने भाकर खाल्ली, तुकडा खाल्ले का, कुणाच्या वावरात कामाला गेलाय, काय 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 विचारलं का कधी? पण तुम्ही तर स्वतःला विचारा ना, मी आईबापाला तर फसवत नाही ना. मला आईबाप महिन्याच्या महिन्याला बरोबर पैसे देतात, मग मी बरोबर इकडं घोडा लावतो. पण तुम्ही असं स्वतःला विचारा ना की मी आईबापाला फसवत तर नाही ना. आणि जर तसं वाटत नसेल, तुमचे मार्क पडत नसतील, तुमचं फिजिकल तुमचं चांगलं जात नसेल, तुम्हाला पळवत नसेल, तर तुम्ही सोडून द्या, जा तिकडं कामाला, आईबापा बरोबर वावरातच शेती करा. आपल्याला ते करायचंच नाही म्हणलं, तुमची कामं अहो आपली लायकीच, मग माझं वाईट वाटेल तुम्हाला. पुढचे 2-3 वर्ष जर तुम्हाला हेच करायचं असेल ना, तुम्ही आता टाइमपास करा. पण ह्याच वर्ष जर पोलीस व्हायचं असेल ना, तर हे 2-3 वर्षाचा कसूर ह्याच 12 महिन्यात काढा. अहो किती सोपं आहे, 2-3 वर्षाचा कसूर एकाच वर्षात काढायचा आणि पोलीस व्हायचं. मग हे सोपं आहे का की 2-3 वर्ष टाइमपास करायचा, पुढं भरती होईल नाही होईल ती नंतरची गोष्ट. वय वाढ जाईन, डेरकं वाढल डेरकं, हा पळवायचं नाही. माझं वय वाढलं, लग्नाचं वय झालं, घरचे काय करतात, घरचे म्हणतात पोरगं काय करते, करते पोलीस भरती. मारसाल. व्हिडिओ आवडला असेल तर पाठवा त्या पोरांना. आई बापांनी पण स्वतःची जबाबदारी स्वीकारा. पोरगा अकॅडमीला गेलं तर काय करते ते पण बघा, त्याचे मार्क बघा. कधीतरी महिन्यातून एकदा त्या अकॅडमीला भेटायला जावा, समजलं का किती मार्क पडल्यात. ही लबाड आहे, लबाड लय लबाड सांगतात घरी, मला माहिती आहे ना, एकाच दोन करून सांगतात. हा डेली ग्राउंड होतं, हे बेकार चढ म्हणतात आमच्या तर ग्राउंडच होत नाही. असा टाइम लावून चोपला बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि पाठवा सगळ्यांना, शेअर करून टाका की. हा, एवढी महत्वाची माहिती देतो. उसळ रक्त उसळतं का नाही तुमचं, खवाळतं का नाही, पित्त खवाळलं पाहिजे. महिना महिनाभर थांबलं नाही पाहिजे. आपलं गाणं आलंय तुम्हाला माहिती आहे, जागा बघायचं, पळणार मी पळणार मी थांबणार नाही, आणि माझं शरीर थकलं ध्येयपूर्ती थांबणार नाही. सोपी गोष्ट नसते, डोक्यात मग घ्या. हो, जय महाराष्ट्र. पळणार मी पळणार मी थांबणार नाही, माझं शरीर थकलं ध्येयपूर्ती संपणार नाही. मला सगळे म्हणत होते तुला संपणार नाही, पण जिंकणार मी फक्त आता हारणार नाही. हा, अरे पळणार मी पळणार मी थांबणार नाही. जय महाराष्ट्र.